नमस्कार रसिक हो. ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात मी मृणाल जोशी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपला मराठी माणूस जगभरात कुठेही असला, त्याने कितीही नाव कमावलं तरी त्याचं मराठीपण तो कधीच विसरत नाही. मराठी संस्कारांची शिदोरी घेऊनच तो जगात वावरत असतो. ग्लोबल मराठी या कार्यक्रमातून अशाच काही मराठीपण वेगवेगळ्या पद्धतीने जपणाऱ्या परदेशस्थ मराठी माणसांना आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपल्यासोबत असणार आहेत स्वित्झर्लंड इथल्या जिनिव्हा इथे राहणारे अमोल सावरकर. अमोल सर सध्या जिनिव्हामध्ये आर्किटेक्ट म्हणून काम करतात, पण प्रोफेशनली जरी वेगळं काम करत असले तरी मराठी भाषा, मराठी संस्कृती याच्यावरचं प्रेम त्यांना शांत बसू देत नाही आणि याचमुळे त्यांनी आणि आणखीन काही मराठी मंडळींनी मिळून जिनिव्हा इथे मराठी मंडळाची स्थापना केली आणि सध्या अमोल सर त्याचे अध्यक्ष म्हणून काम बघतात. तर आज आपण जाणून घेऊया या मराठी मंडळाविषयी आणि अमोल सावरकर यांच्या सगळ्या कामाविषयी. अमोल सर, तुमचं ग्लोबल मराठी या कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, सुरुवातीला हे जाणून घ्यायचं आहे की पुण्याहून जिनिव्हा इथे जाण्याचा डिसिजन तुम्ही कसा घेतलात आणि जिनिव्हामध्ये आर्किटेक्ट म्हणून काम करण्यापर्यंतचा प्रवास एकूण कसा होता?
ॲक्च्युली मी पुण्यातून डायरेक्ट जिनिव्हाला नाही आलो. मी पुण्याहून नोकरीनिमित्ताने 2 वर्ष दिल्लीला होतो आणि दिल्ली इथल्या टाइम्स ऑफ इंडियातल्या ॲसेंट जी पुरवणी त्यावेळेला यायची, आता सध्या येते की नाही मला माहिती नाही, पण ॲसेंट पुरवणीमध्ये इथल्या जॉबकरता एक पोझिशन ओपन होती आणि त्या तिथे ज्या जाहिरात येतात त्याच्यामध्ये आली होती. मी त्याला अप्लाय केलं आणि 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास 3 इंटरव्ह्यूज झाले आणि त्या 3 इंटरव्ह्यूज नंतर माझं इथे चांगला बसल्यामुळे ही संधी मला मिळाली असं मला वाटतं. तर इथे सुरुवात झाली ती माझ्या स्पेसिफिक स्किल्समुळे झाली. मी इथे ईमेल ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून आलो आणि त्यानंतर काही वर्षांमध्ये मला बाकीच्या क्षेत्रांमधली माहिती असल्यामुळे मी माझी जबाबदारी हळूहळू वाढवत गेलो आणि इन्फ्रास्ट्रक्चर ॲडमिनिस्ट्रेशन किंवा IT operations coordination हे सगळे रोल केल्यानंतर गेले 5 वर्ष मी इथे एंटरप्राइज आर्किटेक्ट म्हणून काम करतो आहे.
सर, तुम्ही भारतातही काही वर्ष काम केलं आणि आता सध्या जिनिव्हामध्ये काम करताय, तर या दोन्ही ठिकाणी काम करत असताना वर्क कल्चरमध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का?
इथे तुमचं जे जॉब नेचर आहे ते 5x7, 5x8 म्हणतात तसं की 8 तास रोज 5 दिवस काम केलं की तुमचं काम संपलं. तुम्हाला नॉर्मली विकेंड्सला जायला लागत नाही. जर तुमची जबाबदारीच त्या प्रकारची असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण साधारणतः 5 दिवस, 2 दिवस विकेंड आणि त्यामध्ये लोक डिस्टर्ब करायला येत नाहीत. पण त्याचबरोबर मग सोशल लाईफ पण एक एफेक्ट होतं की आपण जे म्हणतो की आपण मित्रमंडळी असतात, आपण शेजारपाजाऱ्यांकडे जातो, ते सगळं इथे कमी प्रमाणात आहे किंवा नाही आहे असं म्हणता येईल.
अच्छा, म्हणजे कामाच्या पद्धतींमध्ये किंवा वर्क कल्चरमध्ये जरी फरक असला तरी साधारण सोशल लाईफ तुम्ही म्हटला तसं की आपल्यावर अवलंबून आहे, ते आपण कशा पद्धतीने मेंटेन करतोय हे सगळं. तर आता मला असं विचारायचं आहे की मराठी मंडळ सुरू करण्याचा विचार नेमका तुमच्या डोक्यात कसा आला आणि मराठी मंडळाची सुरुवात नेमकी कशी झाली?
1979 साली बर्न इथे तिथल्या दूतावासात आलेले एक श्री कोटणीस म्हणून होते. त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यावेळेला उपस्थित असलेल्या मराठी लोकांना एकत्र बोलवून एक गणेशोत्सव साजरा केला. ते तर परत गेले त्यांच्या कामाच्या त्यांची 3 वर्षाचं शेड्यूल असतं त्याप्रमाणे ते परत गेले आणि त्याच्यानंतर इथे बर्नमध्ये कार्यक्रम काही वर्षांनी परत व्हायला सुरुवात झाली गणेशोत्सवाचा. जशी लोकं वाढली तसं या सगळ्या समुदायाला एक संस्थात्मक स्वरूप द्यावा असा विचार इथल्या मराठी लोकांच्या मनात आला आणि काही लोकांनी एकत्र येऊन हे मराठी मंडळ तयार करायचं ठरवलं.
सुरुवातीला तुम्ही म्हटलात तसं तुम्ही कार्यकारी सदस्य म्हणून काम करत होतात आणि सध्या अध्यक्ष म्हणून काम करताय. तर या मराठी मंडळामध्ये काय काय प्रकारचे उपक्रम चालवले जातात?
सुरुवातीला या मंडळात गणेशोत्सव हा एकच मुख्य उत्सव म्हणून साजरा व्हायचा. मग जसं मंडळ स्थापन झालं तसं दिवाळीचा कार्यक्रम सुरू केला की लोकांना एकापेक्षा जास्त संधी मिळावी एकत्र येण्यासाठी या दृष्टीने. मग हळूहळू त्याच्यामध्ये अजून 2 कार्यक्रम ॲड झाले. गुढीपाडवा एक सुरू केला की तो आपण मराठी सण म्हणू शकतो. मकर संक्रांत एक त्याच्यामध्ये सुरू झाला आणि मग असे 4 सण प्रत्येक वर्षी साजरे होण्यात आणि ते साधारणपणे एक 10 वर्ष साधारणपणे तसंच सर्व चालू झालं की 4 कार्यक्रम वर्षाला करायचे. त्याच्यामध्ये मग जागा ॲड होत गेल्या की काही जिनिव्हातली लोकं वाढली, मग जिनिव्हामध्ये वेगळे कार्यक्रम त्याच कार्यक्रमांच्या संदर्भ ठेवून पण वेगळ्या शहरामध्ये असे कार्यक्रम सुरू झाले. आणि गेल्या 3 वर्षात हे कार्यक्रम फक्त जिनिव्हा झ्युरिक इथे लिमिटेड न ठेवता किंवा मर्यादित न ठेवता ते बाझल आणि लोझान यात अजून 2 शहरांमध्ये करण्याचं ठरवलं आणि तसे आता सुरू केले गेले. 2019मध्ये एक सचिव जे आहेत, मंडळ सचिव प्रसाद लांबे म्हणून, त्यांनी झुरिकमध्ये एक मासिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम सुरू केला. म्हणजे कसं की एक ते निमित्त घ्यायचं आणि नवीन आलेल्या लोकांना माहिती देणं किंवा लहान मुलांना आपल्या इथल्या सणांबद्दल माहिती देणं, प्रॅक्टिकली करून दाखवणं, याच्यात असे उपक्रम सुरू केले. त्याच्यामध्ये मग दहीहंडी आली किंवा रावण दहन आलं, एकादशी झाली. तर हे असं लहान मुलांना एकत्र करून की दहीहंडी म्हणजे काय एक्झॅक्टली, तुम्ही प्रॉपर दहीहंडी इथे बांधून ती फोडण्याचं असं हे उपक्रम सुरू केले.
अच्छा, म्हणजे मराठी सण एक एक वाढवत आधी वर्षभरात 4 आणि नंतर हळूहळू उपक्रमांची संख्याही वाढली आणि तुम्ही भौगोलिक विस्तार सुद्धा करत गेलात. म्हणजे एका जागेपुरतं ते मर्यादित न ठेवता वेगवेगळ्या जागांवरही ते उपक्रम घ्यायला तुम्ही सुरुवात केली. रसिक हो, हा संवाद आपण असाच सुरू ठेवणार आहोत, पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
तूफानों से झुके नहीं, झुके नहीं, कदम कभी डिगे नहीं. ओ तूफानों से झुके नहीं, कदम कभी डिगे नहीं, राह में रुके नहीं, आसमां से बुलंदी तक, कोशिश से कामयाबी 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 तक,
कोशिश से कामयाबी तक दर मंगळवारी आणि बुधवारी रात्री 8:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर. शिवाय थेट प्रसारण आपण पाहू शकता सह्याद्री दूरदर्शनच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर देखील.
मुन्शी प्रेमचंद यांची ही कथा, ही कथा. मुन्शी प्रेमचंद यांची ही कथा, ही कथा. मुन्शी प्रेमचंद यांची ही कथा, ही कथा.
पाहायला विसरू नका यूट्यूबच्या Doordarshan Sahyadri या.
नमस्कार रसिक हो, आपण पाहत आहात ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी हा कार्यक्रम. ब्रेकनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
तर हे सगळं अर्थातच ऑफलाईन पद्धतीने सुरू होतंच, पण एक मोठा मध्ये इम्पॅक्ट जो आला, सगळ्या जगावर त्याचा परिणाम झाला, तो म्हणजे कोविडचा. मराठी मंडळाचं काम तुम्ही कशा पद्धतीने त्या काळात चालू ठेवलं?
कोविडमुळे काय झालं की गुढीपाडव्याचा ठरवलेला कार्यक्रम रद्द करायला लागला आणि मग सगळेजण स्वतःच्या घरात आणि रेस्ट्रिक्शन्स असल्यामुळे बाहेर जाऊ शकत नव्हते. प्रश्न सुरू झाला की मग या सिच्युएशनमध्ये काय करता येईल आपल्याला. तर आपण आता कोविडच्या रेस्ट्रिक्शन्समुळे सगळेजण घरात होते आणि सगळेजण घरनं काम करत होते, वर्क फ्रॉम होम कल्चर सुरू झालं होतं. तर मग मनात आलं की वर्क फ्रॉम होमसारखं आपण ॲक्टिव्हिटीज फ्रॉम होम किंवा काही उपक्रम घरबसल्या करता येतील का, की ज्या निमित्ताने मराठी लोकांना एकत्र ठेवता येईल किंवा कनेक्टेड ठेवता येईल आपण म्हणू शकतो आजकालच्या भाषेमध्ये. एक ॲक्टिव्हिटी फ्रॉम होम सुरू करू, मग की मुलांकरता जादू शिकण्याचे वर्ग किंवा योगाभ्यास शिकण्याचे वर्ग असं सुरू झाले. आणि मग आमच्याच कार्यकारी समितीमधल्या एकाने त्याच्या ओळखीच्या काही कलाकारांना बोलवायला सुरुवात केली की त्याच्यामुळे इथल्या लोकांना त्यांच्याशी गप्पा मारता येतील. मग हळूहळू याची व्याप्ती वाढत जात मग त्याच्यावरती वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करायला सुरुवात झाली की संगीताचा एक कार्यक्रम झाला, मग अध्यात्म किंवा आरोग्य या विषयावरती माहिती सत्र आयोजित केली गेली. असे एकंदरीत 50 ते 60 सत्र आपण म्हणू शकतो अशी या 2 वर्षाच्या कालावधीत ऑनलाईन केली गेली, सगळी मराठीत.
आणि तुम्ही ज्या कलाकारांना बोलवलं होतं तेही सगळे मराठी भाषिक होते का तेही अन्य भाषांमधले ठरवून काही कलाकारांनाही तुम्ही बोलवलं होतं?
नाही, कलाकार मराठीच होते. मराठी रंगभूमीवर किंवा चित्रपटांमध्ये कामं केलेली हे कलाकार, त्याच कलाकारांना म्हणजे खास करून बोलवलं होतं ऑनलाईन, कारण गप्पा मराठीत मारायच्या होत्या, सगळेजण मराठीत होते, मग अमराठी बोलून उपयोग नाही. म्हणजे सगळीकडे कुठेही गेलात तरी आपल्या मराठी समुदायांमध्ये कलाकार हा प्रकार असतोच. माझं एक असं म्हणणं आहे की मराठी भाषा जरी घेतली तरी ती कला आणि साहित्य याशिवाय फक्त भाषा म्हणून स्थान फार कमी मिळेल, पण या दोघांची सांगड घालून जर आपण काही करू शकलो तर त्या भाषेला खरं महत्त्व किंवा त्याचा लोकांचा जो इंटरेस्ट असतो तो वाढतो. आणि त्या दृष्टीने मग आम्ही जे इथे 4 कार्यक्रम वर्षात करत होतो त्या सगळ्यामध्ये मराठीचं प्रामुख्याने समाविष्ट असायचं आणि सगळ्या इथल्या स्थानिक कलाकारांना त्याच्यामध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करायचं की ज्या दृष्टीने त्यांना मराठीशी कनेक्टेड राहता येईल आणि म्हणजे मराठीशी संपर्क राहील, मराठीचं संवर्धन होईल, त्याला आपण प्रोत्साहन म्हणतो ते होईल आणि त्यानिमित्ताने आपला जो मराठी मंडळाचा उद्देश आहे तोही एक सफल होईल.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने, म्हणजे कोविडमध्ये जे काही सगळ्या पद्धतीची कामं बंद पडली होती आणि वर्क फ्रॉम होम चालू होता आणि घरातून सगळ्या गोष्टी चालू होत्या, तर त्याचा इम्पॅक्ट कुठेही उपक्रमांवर होऊ न देता ते ऑनलाईन पद्धतीने का होईना चालू ठेवावं या विचारांनी तुम्ही ऑनलाईनही बरेच कार्यक्रम घेतले. जवळजवळ तुम्ही उल्लेख केला 50 ते 60 कार्यक्रम या कोविडच्या काळात झाले. तर आत्ता मराठी मंडळ आपण म्हणतोय, तर आत्ता सध्या भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव चालू आहे, तर त्यानिमित्त काही विशेष उपक्रम काही घेतलेत का तुम्ही?
तर या कोविडच्या दरम्यान जे ऑनलाईन कार्यक्रम सुरू झाले त्याच्यामध्ये एक कार्यक्रम होता राहुल सोलापूरकर यांचा, शिवाजीराजे यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यावसायिक कौशल्याबद्दल. आणि त्याच्यानंतर ही एक कल्पना आली की आपण आत्ता भारताच्या स्वातंत्र्याचं अमृत महोत्सव साजरा करतोय आणि अशी जर माहिती जी सर्वसाधारणपणे सहज उपलब्ध नाही अशी जर माहिती आपल्याला लोकांसमोर आणता आली, इथल्या मराठी समुदायासमोर आणता आली तर ती का नको. म्हणून 3 ते 4 व्याख्यात्यांना आम्ही एकत्र घेतलं आणि त्यांची व्याख्यानमाला सुरू केली. आणि त्याच्यामध्ये आता जवळपास सगळे मिळून 10च्या वरती भाग झालेले आहेत. त्यातले 8 भाग फक्त श्री अनिल नेने यांचे आहेत की ज्यांनी भारतीय क्रांतिकारकांवरती खूप अभ्यास केलेला आहे, त्यांचा अभ्यास ते आमच्यासमोर उलगडून ठेवतात. साधारणपणे महिन्यातनं एकदा असा हा व्याख्यानाची एक व्याख्यानमाला सुरू केली त्याच्यात.
अच्छा, तर या व्याख्यानांचा विषय काय होता?
जे स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्य मिळेपर्यंत ज्या क्रांतिकारकांनी किंवा ज्यांनी ज्यांनी भारताच्या जडणघडणीमध्ये मोलाची कामगिरी बजावली आहे त्यांना या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं जातं. अर्थातच याचा अभ्यास नेने काकांनी केला, त्याच्यामुळे ते सांगतात की कुणाबद्दल ते बोलणार आहेत. मग त्याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मार्सेल्सतल्या उडीपासून सुरुवात केली आणि मग त्यानंतर भगतसिंग, राजगुरू किंवा अगदी सेनापती बापट, लोकमान्य टिळक अशा लोकांना, अशा व्यक्तींची याच्यामध्ये निवड करण्यात आली आणि त्याच्यावरती 1 ते 1.5 तासाचा कार्यक्रम साधारणपणे महिन्यातून एकदा होतो ऑनलाईन. आणि या सगळ्याचं यूट्यूबवरती प्रक्षेपण असतं. बृहन्महाराष्ट्र मंडळ स्वित्झर्लंडची जी यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलवरती आजही हे कार्यक्रम बघायला मिळू शकतात.
वा, म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव फक्त इथेच साजरा होतोय, भारतातच साजरा होतोय असं नाही, तर साता समुद्रापार परदेशातही तो अशा वेगवेगळ्या पद्धतींनी साजरा तुमच्यासारखी लोकं करतायत. हे ऐकून खरंच अभिमान वाटतोय की मराठी माणूस जिथे जिथे आहे तिथे आपल्या मराठी मातीला तो विसरला नाहीये.
एक प्रयत्न केला जातो, कारण याशिवाय नवीन जी आपली पुढची पिढी आहे त्यांना याबद्दल काही माहिती मिळणं जरा अवघड असतं.
रसिको, अमोलजी यांच्याशी आपण संवाद असाच सुरू ठेवणार आहोत, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
काय रे, काय झालं?
चिमण, हल्ली काही खरे नाही बघ माझे. अरे एक काम धड होत नाहीये. मला आता वाटतंय बहुतेक माझी साडेसाती सुरू झालीये.
मग तू एक काम कर, तू लग्न कर.
का?
म्हणजे साडेसाती संपेल ना.
अरे उलट ती वाढेल.
म्हणजे माझी साडेसाती अजून चालू आहे.
चिमणराव गुंड्याभाऊ दर सोमवारी सायंकाळी 7:30 आणि रात्री 10 वाजता, दर मंगळवारी सकाळी 10:30 वाजता आणि दुपारी 1:30 वाजता आणि दर रविवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर. शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
रयतेचा दरबार बघताय ना, दर सोमवारी रात्री 9 वाजता. आता आपल्या रयतेचा दरबारची सोमवारची वेळ बदललेली आहे. आता 7:30 वाजता नाही, आता रात्री 9 वाजता आपण सह्याद्री वाहिनीवरून रयतेचा दरबार बघायचा आहे. दर सोमवारी रात्री 9, दर शनिवारी सकाळी 8 वाजता रयतेचा दरबार.
रुचिराचा प्रत्येक पदार्थ, प्रत्येक पदार्थाची चवच न्यारी. खमंग रुचकर नवनवीन पदार्थ आता बनवा घरच्या घरी. रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण गप्पा मारतोय Amol Savarkar यांच्याशी. मराठीविषयीचं प्रेम जागृत ठेवण्याची नेमकी प्रेरणा तुमच्यात कशी टिकून राहिली आत्तापर्यंत?
याचं उत्तर एका वाक्यात देता येणं थोडं अवघड आहे, पण मी प्रयत्न करतो की माझं पहिल्यापासून शिक्षण पुण्यात झालं आहे आणि ते सुद्धा मराठी माध्यमामध्ये. माझी पत्नी, तिचंही शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही मराठी हे काही नवीन नाही आहे किंवा मराठी हे आम्हाला विशेष प्रयत्न करून जपायला लागत नाही, ते येतं आपोआप. आणि घरात पहिल्यापासून मराठीच ठेवलं गेलं आहे. जरी आम्ही स्वित्झर्लंडमध्ये आलो तरी आम्हाला बाहेरच्या भाषेत बोलायची गरज पडत नाही. इथल्या शाळांमध्येही ती तशी काही बंधनं नाही आहेत की मुलांना तुम्ही इथलीच भाषा शिकवा. इथल्या शाळेत तसंही सांगतात की तुम्ही घरातलीच भाषा चालू ठेवा. तर आम्ही घरात मराठीच ठेवलं होतं, त्याच्यामुळे मराठी हे मुलांनाही नवीन नाही आहे आणि आम्हालाही कधीच नवीन नव्हतं. बृहन्महाराष्ट्र मंडळ स्वित्झर्लंडच्या स्थापनेपासून अजून एक संधी उपलब्ध झाली की हे फक्त आपल्या घरापर्यंत नाही आहे मर्यादित, आता हे आपण समुदायापर्यंत घेऊन जाऊ शकतो. आणि त्या त्या दृष्टीने, त्या माध्यमातून मला ही मराठीची सेवा करण्याची संधी मिळाली असं मी म्हणू शकेन. की हे मी ठरवून केलं नसतं कदाचित, पण या दृष्टीने माझ्याकडनं ते होत गेलं.
खरं आहे. आणि म्हणजे खरं तर सामूहिकरित्या किंवा सगळ्यांनी मिळून एकत्र काहीतरी काम सुरू केल्यामुळे एकमेकांपासून जी काही प्रेरणा मिळते ती खरोखर कामाला पुढे जाण्यासाठी एक पुश फॅक्टर म्हणतो आपण, ते तो खरोखर मिळतो. आणि हे सगळं सामूहिकरित्या घडत गेलं जसं तुम्हीही आधी म्हटलात, आणि ही यामागची खरोखर प्रेरणा आहे असं म्हणायला अगदीच हरकत नाही.
हो, ॲक्च्युली तेच बरोबर आहे जास्त, कारण इथे मी आलो त्यावेळेला जेनेवामध्ये 5-6 मराठी कुटुंब होती आणि पूर्ण स्वित्झर्लंडमध्ये 50-60 कुटुंब असतील माझ्या अंदाजाने. पण जेव्हा आपण एकत्र येतो आणि मराठी मंडळाची स्थापना होते त्यावेळेला मी एकटा नाही आहे, हे सगळं आपण टीमवर्क म्हणतो ना, तसं एक टीमवर्क असल्याचं आहे आणि सगळ्यांनी मिळून हे मराठी मंडळ स्थापन केलं, त्याच्यामुळे मला आज ही संधी मिळाली असं मी म्हणू शकेन की मी एकटा नाही आहे, मला माझ्यासमोर अजून 3-4 जण असे आहेत की ज्यांचंही मराठीवर तेवढंच प्रेम आहे आणि मराठी करतात ते तेवढंच काम करतात आणि ते बघून जास्त हुरूप येतो. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ आपण म्हणतो तसा हा भाग आहे की आपण सगळ्यांनी मिळून हे केलं तर जास्त चांगले रिझल्ट्स येऊ शकतात.
वा अमोलजी, तुमच्या मराठी मंडळाचे खरेच असे उल्लेखनीय म्हणू शकू असे उपक्रम चालू आहेत. आणि मला वाटतं की आता हे जसं जिनिव्हामधलं मराठी मंडळ तुम्ही स्थापन केलं आणि आता ते चालवताय, तसं जगभरात अनेक मराठी लोक एकत्र येऊन मराठी मंडळाच्या माध्यमातून किंवा अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून कार्यरत आहेत.
तर असं जगभरात वेगवेगळ्या पद्धतीने जे मराठीसाठी काम चालू आहे, तर त्याचं एकत्रीकरण व्हावं किंवा ते सगळेजण एकत्र यावेत यासाठी काही इनिशिएटिव्ह किंवा काही प्रकारचा उपक्रम राबवावा असं काही घडलंय का, किंवा अशा पद्धतीचा कुठे विचार पुढे आलाय का?
मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र शासनाच्या मराठी विभागाकडून नुकतंच एक आंतरराष्ट्रीय मराठी मंच म्हणून एक ग्रुप स्थापन केला गेला आहे. त्याच्यामध्ये आत्ता 17 देशांमधील प्रतिनिधी त्यांनी इन्क्लूड केलेत आणि त्याच्यामध्ये सहसमन्वयक म्हणून या 17 देशांमधील प्रतिनिधी काम करतात. आता याचा उद्देश काय आहे की मराठीची सगळीकडे व्याप्ती वाढावी किंवा मराठी सगळीकडे जपलं जावं या दृष्टीने ज्या संस्था वेगवेगळ्या देशांमध्ये कार्यरत आहेत त्या सर्व संस्थांची एक सूची तयार करायची, त्याच्यामध्ये त्यांचे काय काय उपक्रम आहेत ते सगळं एकत्रीकरण करायचं आणि त्याच्यात एक सुसूत्रता आणायची, हा मुख्य उद्देश झाला. पण त्याच्याच बरोबर मराठी तिथल्या मुख्य मूळ प्रवाहामध्ये आणण्याकरता तिथल्या शैक्षणिक संस्थांमध्ये त्याच्यामध्ये आणता येईल का, किंवा त्याचं जे पात्रता आपण सर्टिफिकेट म्हणतो तर ते सर्टिफिकेट त्यांना मराठी महाराष्ट्र शासनाकडनं देता येईल का याच्याबद्दलही विचार चालू आहेत. एक एकत्रीकरण केल्यामुळे या आंतरराष्ट्रीय मंचाच्या सर्व सदस्यांना लाभ तर मिळेलच, पण याचबरोबर मराठीलाही एक वेगळा दर्जा प्राप्त होण्याची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने हे सर्व प्रयत्न चालू आहेत.
वा अमोल सर, तुम्ही जे काही उपक्रमांबद्दल माहिती सांगितली तर ती फक्त जिनिव्हा किंवा त्या आसपासच्या प्रदेशातल्या लोकांनाच नाही तर सगळ्याच मराठी लोकांना हे नक्कीच प्रेरणादायी आहे की अशा पद्धतीने मराठी लोकांसाठी म्हणून आपलं मराठी पण जपण्यासाठी, मराठी संस्कृती जपण्यासाठी असे वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम घेता येतात आणि त्याला कोविड किंवा कुठल्याच गोष्टीचं कुठलंही बॅरियर तिथे राहिलेलं नाही आहे. ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने ते चालू ठेवले तुम्ही. तर या सगळ्या मराठी उपक्रमांबद्दल, तुमच्या मराठी मंडळाबद्दल आमच्याशी आज शेअर केलं, आम्हाला सगळी माहिती दिली, तुमच्या कामाबद्दल सांगितलं, याबद्दल मनापासून आभार. तर रसिक हो, हे होते स्वित्झर्लंडमधल्या जिनिव्हा इथे राहणारे अमोल सावरकर. व्यवसायाने वेगळं काम करत असताना सुद्धा मराठी संस्कृती जपली जावी म्हणून सध्या मराठी मंडळाचे अध्यक्ष म्हणून हे काम करतायत.
तर या कार्यक्रमाविषयीच्या किंवा आजच्या भागाविषयीच्या आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला लिहून जरूर कळवा आमच्या ईमेल IDवर. आमचा ईमेल ID आहे myglobalmarathi@gmail.com. Email ID पुन्हा एकदा myglobalmarathi@gmail.com. तर रसिकहो, अशाच काही वेगळ्या पद्धतीने धडपडणाऱ्या मराठी मंडळींना पुढेही आपण भेटत राहणार आहोत ग्लोबल मराठी या कार्यक्रमात. तर आजच्या भागातून मी मृणाल जोशी तुमचा इथेच निरोप घेते. नमस्कार.